नमस्कार, मी ऋषिकेश नारायणराव मुंडे.
All the finalists, okay.
माझी मुलगी third क्लासला आहे, Pranjal Rishikesh Munde.
I request all of you to vacate the track.
आणि आज आम्ही इथं Annual sport डेला आलेलो आहे आणि खूप स्कूलनं खूप चांगल्या प्रकारे असा annual day साजरा केलेला आहे आणि सर्व पॅरेंट्स ला सुद्धा पार्टिसिपेट करून एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये असा annual day साजरा झालेला आहे.
I request all of you to vacate the track. Boys warehouse, vacate the track. There is final race, Nidhi sir. Final race is there, three leg race. So three leg race final of class
तरी मी सर्व स्टाफचं thanks करतो किंवा एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी ॲन्युअल डे.
fifth, no? Which class?
मी ऋषिकेश नारायणराव मुंडे. माझी मुलगी प्रांजल ऋषिकेश मुंडे ही आपल्या माउंट लिटेरा स्कूल परळी वैजनाथ येथे तिसऱ्या वर्गात आहे, थर्ड क्लासला. आम्ही आज इथे माउंट लिटेराचा स्पोर्ट ॲन्युअल डेला आलेलो आहेत आणि स्कूलने एवढा छान प्रकारे ॲन्युअल डे साजरा केला. मी श्री वंगे दादा व घुगे सर आणि काशीद सर यांचे खूप धन्यवाद मानतो किंवा त्यांनी एवढा छान प्रकारे स्कूल ॲन्युअल स्पोर्ट डे साजरा केला आणि त्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या जसं मुलांना शिक्षणासोबतच स्पोर्टचं सुद्धा चांगल्या प्रकारे नॉलेज असायला पाहिजे, त्या दृष्टीने एवढ्या चांगल्या प्रकारे इथे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी झाली. तसेच पॅरेंट्सची सुद्धा स्पोर्ट ॲक्टिव्हिटी केली, त्यामुळे सुद्धा आम्हाला सर्वांना मिळून एक छान प्रकारे असं
एनकरेज
एनकरेज झालं आणि
सर्व सर्व काही गोष्टी एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि स्टाफ मेंबर एवढा चांगला आहे, तो कुठेच असा स्टाफ मेंबर नाही आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या स्कूलचे स्टाफ मेंबरचे आणि सगळ्या सर्व सरांचे आभार मानते त्या गोष्टीसाठी. आणि एवढी मुलांची काळजी, केअर घेतली जाते प्रत्येक गोष्टीसाठी, स्टडी असो किंवा अदर ॲक्टिव्हिटीज किंवा हेल्थ प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे आम्हाला आत्तापर्यंत तर काहीच प्रॉब्लेम आला नाही आणि आम्ही कंटिन्युअसच ठेवणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला एकदम व्यवस्थित वाटतं.
धन्यवाद.
धन्यवाद.